नमस्कार मित्रांनो, मी सूर्यकिरण भास्कर परभणे. आपण पाहतात Education and Techno Knowledge. मित्रांनो, आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वपूर्ण अशी माहिती पाहणार आहोत. शिक्षक भरतीसाठी जे उमेदवार मुलाखतीची तयारी करत आहेत, ज्यांना टेट परीक्षेमध्ये कमी गुण आहेत, ज्यांचा आत्मविश्वास खचलेला आहे, आपण मुलाखत कशी द्यायची, नेमकी मुलाखतीमध्ये कोणते प्रश्न विचारणार, यासारख्या असंख्य प्रश्नांची उत्तरं मित्रांनो एकाच व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, त्याचबरोबर आपण सोबत कोणती कागदपत्र घेऊन जायची, जर तीस मार्काचं गुणदान आपल्याला निवड पॅनल म्हणजे या ठिकाणी संस्थेने नेमलेली जी कमिटी असेल त्यांच्या मार्फत आपल्याला या ठिकाणी होणार आहे आणि त्याद्वारे आपल्याला दहा मिनिटांच्या मुलाखतीद्वारे पूर्ण आयुष्याचा या ठिकाणी भविष्य ठरत असेल, निर्णय होत असेल तर आपण निश्चित या ठिकाणी व्यवस्थित तयारी करणं गरजेचं आहे. त्यासाठी हा मार्गदर्शक पर व्हिडिओ आहे, निश्चित करून तुमचा आत्मविश्वास उंचावेल अशी मला आशा आहे. मित्रांनो, चला तर मग सुरुवात करूया. त्या अगोदर जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल, आतापर्यंत जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल चिन्ह प्रेस करा. तुम्हाला नियमितपणे शिक्षक भरतीविषयी महत्वाची अपडेट्स, महत्वाची माहिती तुमच्या मोबाईलची नोटिफिकेशन मिळत राहील. मित्रांनो, आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जी तीस मार्काचं गुणदान करणार आहे त्यापैकी काही पंधरा मार्काची या ठिकाणी मुलाखत होणार आहे किंवा दहा मार्काची असेल. आता ते गुणांचं डिव्हायडेशन कसं होणार आहे, डेमो आणि मुलाखत या संदर्भात मॅन्युअलमध्ये अधिक स्पष्टरित्या सांगितलं जाईल किंवा संस्थांना त्या पद्धतीने आदेश दिले जातील प्रशासनाकडनं, त्या पद्धतीने ते मुलाखत आणि डेमोसाठी या ठिकाणी गुणांची विभागणी केली जाईल. मित्रांनो, त्या ठिकाणी पंधरा मार्काच्या या ठिकाणी आपण जर समजा पकडलं की गुणदान केलं जाईल, प्रत्येक या ठिकाणी जे पॅनल असतील त्या पॅनलमध्ये बसलेल्या सदस्यांकडे गुणदान तक्ता असेल, मुद्दे असतील आणि त्या मुद्द्याप्रमाणे तुम्हाला गुणदान या ठिकाणी केलं जाईल. एकशे तीसच्या खाली या ठिकाणी प्रत्येक प्रवर्गाचं मेरिट वेगळं आपण कटऑफ यापूर्वी आपल्या चॅनलवरती सांगितलेलं आहे. एकशे तीसच्या खाली जे उमेदवार आहेत आणि ज्यांना पसंतीक्रमासाठी दुसऱ्या टप्प्यामध्ये त्यांना पसंतीक्रम या ठिकाणी नेमवायचे अशा उमेदवारासाठी मित्रांनो या ठिकाणी मुलाखतीची तयारी करणं गरजेचं आहे. तर सर्वात पहिल्यांदा मुलाखतीची तयारीला जाताना तुमची एक सोबत फाईल घेऊन जाणं गरजेचं आहे. त्यामध्ये कोणती कागदपत्र आपण सोबत न्यायचे आहेत हे आपण व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहोत. त्या अगोदर मुलाखतीमध्ये आपल्याला कोणते प्रश्न विचारू शकतात यासारख्या महत्वाच्या बाबी आता आपण एक पॅनल बसलेला असणार आहे, तुम्ही मध्यभागी असणार आहात, त्यांच्याकडे गुणदान तक्ते असणार आहे, त्याचबरोबर कोणते प्रश्न विचारायचे या संदर्भात त्यांनी नियोजन केलं असणार आहे. तुम्हाला ते दहा मिनिटं किंवा पंधरा मिनिटं या ठिकाणी कालावधी देणार मुलाखतीसाठी झटझट झटझट ते प्रश्न विचारणार, तुम्हाला बोलण्यासाठी कमी संधी आणि या ठिकाणी प्रश्न ते प्रश्नाचा भडीमार तुमच्यावर करणार आहे. पहिल्यांदा या ठिकाणी तुम्हाला विचारणार तुमचं या ठिकाणी नाव वगैरे, जुजबी स्वरूपाचे प्रश्न आणि औपचारिक असणार आहे ते, तुमचं बीएड कधी झालं किंवा तुम्हाला पोस्ट ग्रॅज्युएटमध्ये किती मार्क्स आहेत यासारखे काही प्रश्न विचारले जातील. त्यानंतर मात्र या ठिकाणी बघा, तुम्हाला यापूर्वी तुम्ही कोणत्या शाळेवर काम केलं आहे का, तुमचा अनुभव किती यासारखे प्रश्न विचारते. त्यावेळेस तुम्ही मात्र तुमच्या ठिकाणी अनुभव सांगायचे आहे, ज्यांना जास्त अनुभव असणार आहे त्यांना प्राधान्य या ठिकाणी अधिक देऊ शकतात. त्याचबरोबर तुमच्याकडे ज्या कला असतील, मी काय करू शकतो किंवा मला याची काय आवड आहे, कोणत्या विषयामध्ये मला ज्ञान आहे किंवा तुम्ही यापूर्वी कोणतं ट्रेनिंग कंप्लीट केलेलं आहे, विद्यार्थ्यांमध्ये कोणता बदल घडवून आणू शकता, यासारखे तुम्ही पटपट पटपट आपली या ठिकाणी डेमो तयार ठेवायचा आहे, अशा पद्धतीने आपल्याला बोलायचं आहे. त्यानंतर तुम्हाला मित्रांनो संस्थेविषयी एखादा प्रश्न विचारतील, तुम्ही या संस्थेची स्थापना कधी झाली, तुम्हाला या संस्थेविषयी काय माहित आहे, यासारखे काही प्रश्न विचारतील. कारण आतापर्यंतच्या मला अनुभवानुसार ज्या ठिकाणी interview ला गेलो त्या संस्थेची किंवा त्या बँकेची माहिती असणं गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही ज्या ठिकाणी संस्थेला interview देण्यासाठी जाणार आहात अगोदर त्या संस्थेची माहिती करून घ्या. थोडीशी का होईना डाटा तुमच्यामध्ये तुमच्या एखाद्या पानावर तो संस्थेचा डाटा तुमच्याकडे पाहिजे. त्यानंतर तुम्हाला अध्यापन कौशल्य या संदर्भात काही प्रश्न विचारतील. अध्यापनच्या पद्धती आहेत, एखादा तुम्हाला धड्याचं नाव सांगितलं जाईल आणि तुम्ही हा पाठ कशा पद्धतीने शिकवाल एखादा प्रश्न विचारू शकतात मित्रांनो, कारण नंतर ते डेमो पाहणार आहे आपला, परंतु डेमोच्या अगोदर तुमच्या समोर असा एखादा प्रश्न तयार करतील आणि हा पाठ तुम्ही कोणत्या पद्धतीनुसार शिका शिकवाल यासारखे तुम्हाला प्रश्न ते विचारू शकता. अध्यापन पद्धतीने या ठिकाणी विषय तो शिकवणार आहात, तुमचा जो विषय असेल त्या विषयासंदर्भात कोणत्या अध्यापन पद्धती वापरल्या जातात, कोणतं शैक्षणिक साहित्य वापरलं जातं, यासारख्या महत्वाच्या बाबी तुम्ही तुमची जी बीएडची पुस्तकं असतील ती आता पुन्हा एकदा रेफर करा, ती मागवा किंवा ती कुठून तरी घ्या आणि ती वाचा आणि तुम्ही नंतर मुलाखतीला जा. कारण तुम्हाला जास्त किचकट प्रश्न विचारणार नाहीये, तुमचं किती नॉलेज आहे या ठिकाणी एखादा प्रश्न विचारू शकता तुमच्या विषयासंदर्भात, मात्र जास्त तो खोलातला नसणार आहे. तुम्ही विद्यार्थ्यांच्या समोर कशा पद्धतीने प्रेझेंटेशन करता किंवा तुम्ही किती चांगल्या पद्धतीने आपलं मत मांडता, ठाम मांडता, व्यवस्थित बोलता, यासारख्या महत्वाच्या बाबी तुमच्या मुलाखतीमधून घेतल्या जाणार आहात. त्याचबरोबर तुमच्याकडून संस्थेला काय फायदा होणार आहे यासारख्या बाबी ते पाहणार आहे. उदाहरणार्थ तुमच्याकडे एखादी कला असेल, गायन असेल, वादन असेल किंवा संगणकाचं जर ज्ञान असेल, तुम्ही तुमची फाईल बनवणार त्याच्यामध्ये एम एस सी I T जर तुमचा असेल तर तुम्ही एम एस सी I टीचं प्रमाणपत्र सोबत ठेवा, फाईलमध्ये त्या ठिकाणी टाका, जेणेकरून संस्थेला जास्तीत जास्त तुमचा उपयोग होईल. कारण संस्था कधी पण या ठिकाणी आपला उमेदवार निवडताना संस्थेला त्यांच्यापासून काय फायदा होईल एक्स्ट्रा तो विचार करणार आहे. त्यामुळं तुम्ही तुमच्याकडे नुसते टेटचे मार्कावर जाऊ नका, तर तुमच्याकडे वेगळ्या काही ज्या गोष्टी आहेत त्या संस्थेला निश्चित या ठिकाणी फायदा होईल. शिष्यवृत्तीचं काही नॉलेज असेल, तुम्ही यापूर्वी जर क्लासेस घेतले असतील तर निश्चित तुम्ही ते सांगत चला की मी या पद्धतीने क्लासेस घेतलेले आहेत, काही सर्टिफिकेट जर जर तुमच्याकडे अनुभवाचं असेल तर ते त्या ठिकाणी फाईलमध्ये दाखवा, जेणेकरून तुमचे इम्प्रेशन हे चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे. कारण मुलाखत ही फक्त या ठिकाणी औपचारिक स्वरूपाची असणार आहे. तुमच्याकडे काय वेगळ्या ऍक्टिव्हिटीज आहेत हे जाणून घेण्यासाठी फक्त एक तो एक कारण आहे. त्यामुळे मित्रांनो पूर्ण तयारीशी जा. बालमानसशास्त्राच्या संदर्भात प्रश्न विचारतील, कारण तुम्हाला वेगवेगळ्या विद्यार्थ्यांना सामोरं जायचं आहे, वेगवेगळ्या स्वभावाचे विद्यार्थी असणार आहेत, वेगवेगळ्या वृत्तीचे विद्यार्थी असणार आहेत, तुम्ही त्यांच्या समस्या कशा पद्धतीने निराकरण करताय यासाठी तुम्हाला ते प्रश्न विचारणार आहेत. त्यामुळे त्याचाही थोडासा अभ्यास करून जा. त्यानंतर तुम्हाला शिक्षण क्षेत्रातील महत्वाचे जी जनरल नॉलेज असेल, महत्वाच्या ठिकाणी शासन निर्णय असतील किंवा जी आता महत्वाची माहिती आहे ती या ठिकाणी वाचून जा, जेणेकरून करंटमध्ये राहा शिक्षण क्षेत्राच्या संदर्भात. त्यामुळे तुम्हाला त्या ठिकाणी प्रश्न देणं सोयीस्कर होणार आहे. आता मात्र या ठिकाणी आपण आपली फाईल कशा पद्धतीने सोबत कोणती कागदपत्र सोबत घेऊन जायची आहे ती कागदपत्र या ठिकाणी पाहणार आहोत. बघा तुमच्यासोबत मित्रांनो तुम्ही दहावी बारावीचे प्रमाणपत्र सोबत सर्वजण घेऊन जाणार आहे, पण तुमची फाईल वेगळी ठरण्यासाठी तुम्ही सोबत तुमच्या आतापर्यंत जी वेगळी तुमची प्रमाणपत्र असतील, म्हणजे तुम्ही एखादा खेळाडू असाल ते त्याचं प्रमाणपत्र जर असेल तुम्ही त्याचा आरक्षणाचा लाभ घेत असेल, परंतु इतर काही प्रमाणपत्र असेल, तुम्हाला संगीत, गायन, वादन किंवा नृत्य यासारखे वेगवेगळ्या कलांमध्ये जर रस असेल मित्रांनो त्यांची प्रमाणपत्र सोबत ठेवा. संगणकात जर ज्ञान असेल तर ते सर्टिफिकेट या ठिकाणी जोडा. तुमचं प्रेझेंटेशन चांगलं झालं पाहिजे. त्यांना तुम्ही संस्थेमध्ये आल्यानंतर वेगळ्या पद्धतीनं या ठिकाणी संस्थेला फायदा करून देणार आहात. विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीने करा, संस्थेचा पट वाढावा यासाठी तुम्ही काम करणार आहात. अशा पद्धतीने तुम्ही त्यांना जर भासवलं तर निश्चित संस्थेची जी कमिटी आहे ती तुम्हाला गुणदान अधिक करेल. त्यामुळे मित्रांनो तुम्ही जास्तीत जास्त पद्धतीनं आपली फाईल चांगल्या पद्धतीनं बनवा. आता तुम्ही आपल्या फाईलमध्ये दहावीचं प्रमाणपत्र आणि गुणपत्र, त्याचबरोबर बारावीचं प्रमाणपत्र आणि गुणपत्र, बीएचं प्रमाणपत्र, गुणपत्र, एम एचं प्रमाणपत्र म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशनचं प्रमाणपत्र आणि गुणपत्रक या ठिकाणी ते असेल. तुम्ही जर अर्ज अकरावी बारावीसाठी करणार असाल तर निश्चित या ठिकाणी ते लागणार आहे. तुमची व्यावसायिक अर्हता जी असणार आहे, बीएड असणार आहे, ते बीएडचं गुणपत्र आणि प्रमाणपत्र हे सर्व कागदपत्र या ठिकाणी महत्वाची म्हणजे अटेस्टेड करून घ्या, सत्य सत्यप्रती करून घ्या. त्यानंतर धावा धावा व्हायला नको, त्यामुळे अगोदरच हे सर्व बंच बनवा, तीन तीन चार चार एकाच्या प्रिंट काढा आणि त्याची बंच बनवा आणि त्या मुलाखती जाताना सोबत घेऊन जा. एक एक त्या सर्वांची प्रिंट सत्यप्रत जी असेल ती, तुमचा या ठिकाणी शाळा सोडल्याचा दाखला त्याची सत्यप्रत सोबत घेऊन जा. त्यानंतर डोमिसाईल रहिवासी प्रमाणपत्र हे तहसीलदारांना या ठिकाणी लागतं, तेही सोबत या ठिकाणी तुमच्या फाईलमध्ये असू द्या. त्यानंतर मित्रांनो तुम्ही जी pavitra portal वर प्रोफाईल या ठिकाणी अपडेट केलेली आहे, फॉर्म भरलेला आहे, त्याची प्रिंट एक या ठिकाणी राहू द्या. तुम्ही जर टीईटी दोन या ठिकाणी उत्तीर्ण असाल तर टीईटी दोनचं प्रमाणपत्र तुम्ही तुमच्यासोबत असू द्या आणि जी प्रिंट या ठिकाणी तुम्ही गुणपत्रकाची काढलेली आहे ऑनलाईन ती प्रिंट या ठिकाणी असू द्या, झेरॉक्स असली या ठिकाणी चालते. टेटचे गुणपत्रक तेही या ठिकाणी फाईलमध्ये लागणार आहे, ते महत्वाचं आहे. तुम्ही ज्या जातीमधून या ठिकाणी आरक्षणाचा लाभ घेणार आहात त्या जातीचं या ठिकाणी प्रमाणपत्र आणि जात वैधता प्रमाणपत्र या ठिकाणी लागणार आहे, त्यामुळे ती या ठिकाणी त्याची कार्यवाही तुम्ही ते प्रमाणपत्र मिळवण्यासाठी सुरुवात करा. नक्कीच आपल्याला मेच्या अगोदर या सर्व प्रक्रिया आटोपणार आहे. न्यायालयीन ज्या बाबी आहेत त्यासाठी प्रशासन काल सांगितलेल्या व्हिडिओ प्रमाणे प्रशासन सर्व न्यायालयाच्या ज्या याचिका आहेत त्या सर्व एकत्रित निकाल लावण्यासाठी प्रयत्नशील आहे. न्यायालयाचा निकाल येस वर नो काही येऊ द्या, पण शिक्षक भरती काही स्थगित होणार नाही, त्यामुळे शिक्षक भरती होणारच आहे. या सर्व कागदपत्र तुम्ही चांगले फाईल बनवा. जेवढी फाईल तुमची अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी बनलेली असेल, जास्त प्रमाणपत्र असतील, तुमचा अनुभव सर्टिफिकेट असेल तर तेवढे चान्सेस तुम्हाला संस्थेमध्ये या ठिकाणी लागण्याचे. सर्टिफाईड फॉर्मची प्रिंट सोबत असू द्या, ती आपल्या फाईलमध्येच असू द्या. तुम्हाला जर हा व्हिडिओ या ठिकाणी महत्वाचा वाटला तर लाईक करा, उपयोगी वाटला तर शेअर करा. मित्रांनो.